आज हे जे मंदिर या ठिकाणी तुम्ही तयार केलेलं आहे, निश्चितपणे या मंदिराच्या परिसराला या ठिकाणी तीर्थस्थळाचा दर्जा हा तात्काळ देण्यात येईल आणि या ठिकाणच्या विकासाकरता ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या त्या सगळ्या गोष्टी निश्चितपणे करण्यात येतील. आणि एवढंच नाही तर एक जे आपल्याला रस्त्यांचं योग्य जाळं या ठिकाणी तयार करायचं आहे, मी पीडब्ल्यूडी ला सांगतो, पीडब्ल्यूडी ने तात्काळ आपल्या मंदिर समितीशी संपर्क करावा आणि कुठून कुठून आपल्याला योग्य रस्ते तयार करता येतील जेणेकरून या मंदिरात येणं सुगम होईल अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. भिवंडी वाडा रस्ता तर आपण करतोच आहे, त्यात काय अडचणी आहेत त्या आपण दूर करू, पण इथे येण्याकरता भाविकांना अतिशय योग्य रस्त्याने येता यावं याकरता ज्या ज्या गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. अरे तुम्ही एवढं मोठं काम उभं केलेलं आहे, हे तर फार छोटीशी गोष्ट तुम्ही आम्हाला सांगतात, ही गोष्ट निश्चितपणे आपण या ठिकाणी करू.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.